मागचेच ते सत्तार साहेबांना बोललेले, सन्माननीय भुमरे साहेबाला बोललेले जुने व्हिडिओ काढून आता प्रचारासाठी ते व्हायरल करत आहे. मागचेच ते सत्तार साहेबांना बोललेले, सन्माननीय भुमरे साहेबाला बोललेले जुने व्हिडिओ काढून आता प्रचारासाठी ते व्हायरल करत आहे. यांचे डाव हे लक्षात घेऊन आपण सतर्क राहून यांच्या प्रत्येक षडयंत्रापासून, यांच्या प्रत्येक डावपेचापासून इथला तरुण, इथली तरुणी, इथली माय भगिनी हुशार राहील. मागचेच ते सत्तार साहेबांना बोललेले, सन्माननीय भुमरे साहेबाला बोललेले जुने व्हिडिओ काढून आता प्रचारासाठी ते व्हायरल करत आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो. जे माझे कामगार मित्र आहेत, नोकरीवाले मित्र आहेत, जे सुशिक्षित तरुण बाहेर शिकतायत, शिक्षण घेतायत, ते मतदानासाठी अवश्य येणार आहेत. त्यांना माझा एक संदेश आहे. मायबाप हो, बरीचशी मोठी धुरा ही आपल्या हातात देखील आहे. आपण विचार करून एका प्रामाणिक माणसाला साथ द्याल अशी एक अपेक्षा कुठेतरी आपल्याकडनं तरी आहे. ही व्यवस्था बदलावी. गाव बदललं तसं सर्कलचे चोवीस गाव बदलावे. गावात भ्रष्टाचार संपवला तसा सर्कलमधल्या चोवीस गावातील भ्रष्टाचार संपावा हा माझा मानस आहे. प्रत्येक गरीब लेकराच्या पोरापर्यंत चांगलं शिक्षण जावं, शिक्षणाचा अधिकार त्याला मिळावा, त्याची शाळा व्यवस्थित सुधारावी. आज मी जे काय बोलतोय तो शिक्षणाच्या जोरावर बोलतोय. कुठलीच परिस्थिती आपलं आयुष्य बदलू शकत नाही, पण आपल्या लेकरानं घेतलेलं शिक्षण आपलं आयुष्य बदलू शकतं हे तुम्हालाच माहिती आहे. म्हणून तुम्हीही आपल्या पाहुण्या रावळ्यांना, नातेवाईकांना, भाऊबंदांना फोन करून सांगणार की धनुष्यबाणाला, मंगेश साबळेला, त्यांच्या उमेदवाराला आपण मतदान करावं, हीच एक अपेक्षा कुठेतरी आपल्याकडनं आहे. आता रडीचा डाव हे टाकायला लागले, राजकारण आहे, राजकारणामध्ये काही आता हे करायला लागले. मागचेच ते सत्तार साहेबांना बोललेले, सन्माननीय भुमरे साहेबाला बोललेले जुने व्हिडिओ काढून आता प्रचारासाठी ते व्हायरल करत आहेत. यांचे डाव हे लक्षात घेऊन आपण सतर्क राहून यांच्या प्रत्येक षडयंत्रापासून, यांच्या प्रत्येक डावपेचापासून इथला तरुण, इथली तरुणी, इथली माय भगिनी हुशार राहील अशीच एक अपेक्षा ठेवतो. आणि येत्या सात तारखेला धनुष्यबाण चिन्हासमोरील तीनही उमेदवाराला या औरत बाजार सर्कलच्या आपण निवडून आणाल एवढीच एक अपेक्षा या सुशिक्षित बांधवांकडनं ठेवतो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे आहेत मंगेश साबळे. मंगेश साबळे हे आता जिल्हा परिषद निवडणुकीसाठी रिंगणात उतरलेले आहेत आणि ते ज्या गटामधून ही निवडणूक लढवत आहेत त्या गटामध्ये त्यांचे विरोधक हे नवनवीन क्लुप्त्या या आजमावत आहेत. आता मंगेश साबळे हे आपल्या आक्रमक असलेल्या आंदोलका आंदोलनाच्या पवित्र्यामुळे हे सर्वसामान्य जनतेला माहिती झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी केलेली आंदोलनं, त्यांनी केलेली उपोषणं, जनतेसाठी केलेले आंदोलनं, उपोषणं हे संपूर्ण जनतेने अक्षरशः डोक्यावर घेतलं आणि त्यामुळेच मंगेश साबळे यांना एक मोठा जनाधार देखील या माध्यमातून मिळाला. पण आता मंगेश साबळे हे एका पक्षाकडून निवडणूक लढवतात. तो पक्ष आहे शिवसेना. शिवसेना पक्षामध्ये छत्रपती संभाजीनगरला मोठी ताकद या माध्यमातून मिळालेली आहे. त्यामध्ये पैठण विधानसभा मतदारसंघातून आमदार राहिलेले आणि आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार असलेले संदीपान भुमरे हे एक मोठं नाव आहे. त्याचबरोबर कृषी मंत्री राहिलेले आणि सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अब्दुल सत्तार यांची देखील ताकद प्रचंड मोठी या ठिकाणी बघायला मिळते. आणि हे दोनही नेते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. आता ज्या वेळेस आंदोलनं, उपोषणं ही मंगेश साबळे यांनी केली त्यावेळेस हे दोनच नेते नाही तर यासारख्या असंख्य नेत्यांवर त्यांनी टीकेची झोड उठवली होती. सर्वसामान्यांच्या कामासाठी त्यांनी कित्येक राजकारण्यांना शिंगावर घेतलं होतं. पण आता कुठल्या तरी एखाद्या पक्षाकडनं आपण निवडणूक लढतोय आणि असं करत असताना पक्षातील वरिष्ठ नेत्यांवर यापूर्वी केलेली टीका आणि या केलेल्या टीकेचं राजकारण त्यांचे विरोधक करताना दिसतात आणि त्याच संदर्भात त्यांनी हा व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावरती पोस्ट केला. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.